देशातील सर्वोच्च संवैधानिक पदांपैकी दुसऱ्या स्थानी असलेल्या उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक पार पडली असून इंडिया आघाडीकडून सुदर्शन रेड्डी तर एनडीएकडून राधाकृष्णन यांच्यात चुरस पाहायला मिळाली. यात CP Radhakrishnan यांचा दणदणीत मतांनी विजय झाला आणि 12 सप्टेंबर रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत CP Radhakrishnan यांनी उपराष्ट्रपती पदाची शपथ घेतली आणि पदभाराचा स्वीकार केला. संवैधानिकदृष्ट्या देशातील दुसरे सर्वात महत्त्वाचे पद असलेल्या उपराष्ट्रपतींना नेमक्या कोणत्या सोयीसुविधा मिळतात आणि किती वेतन मिळतं याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. संवैधानिकदृष्ट्या देशातील सर्वात महत्त्वाचे पद असलेल्या उपराष्ट्रपतीला कोणतेही वेतन मिळत नाही, परंतु त्यांना इतर सवलती मिळतात. देशाच्या उपराष्ट्रपतींना देशाच्या वरिष्ठ सभागृहाचा सभापती असल्या नात्याने त्यांना दरमहा 4 लाख रुपयांचे भरमत्ता वेतन दिले जाते. विशेष म्हणजे संसदीय सभापती वेतन आणि भत्ते कायदा 1954 अंतर्गत हे वेतन करमुक्त असते. वेतनाबरोबरच उपराष्ट्रपतींना दिल्लीमध्ये निवासस्थान, निवासस्थानात काम करण्यासाठी कर्मचारी वर्ग, मोफत विमानसेवा आणि रेल्वे प्रवास यासारख्या सोयीसुविधा पुरवल्या जातात. उपराष्ट्रपतींना मोफत वैद्यकीय सुविधा आणि खाजगी कर्मचारी वर्ग सुद्धा उपलब्ध करून दिला जातो. निवृत्तीनंतर पेन्शन आणि निवासाची सुविधा, त्यासोबतच उपराष्ट्रपती असताना ज्या काही सोयीसुविधा उपलब्ध असतात त्या निवृत्तीनंतरही त्यांना मिळतात. तुम्हाला याबद्दल अजून काही माहीत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी टाइम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका.